नमस्कार. ज्यांना श्री स्वामी चरित्र वाचायला जमत नाही त्यांच्यासाठी ही स्वामी चरित्राचे स्रोत आहे, ते ऐका. मी माझ्या चॅनलवरती भाग 1 पाठवला आहे, तर हा दुसरा भाग मी सुरू करत आहे. तर इथून पुढेही तुम्ही हा दुसरा भाग ऐका. सश्रद्धे मालोजींच्या मनी दर्शना इच्छा जागती जनी. दत्त म्हणोनी तेच येऊनी उभे राहिले महाराज. तो पाहुनी चमत्कार मालोजी लीन चरणावर. करी भावपूजा सुंदर म्हणी स्वामींची. स्वामीपदावर लीन राजा तैसीची मग झाली प्रजा. आनंद झाला महाराजा सुखावले अंतरी. जे जे आले स्वामीस शरण तयाचे केले उद्धरण. कुणाचा गर्व दंभ हरण कुणा अनुभव प्रचिती. विठ्ठल भक्त येता जवळी तयासी दिसे मूर्त सावळ रूपात. त्याने पाहिले मूर्ती विठुरायाची. विष्णुबुवा ब्रह्मपद मागत विंचू दिसले त्या स्वप्नात. विंचू न मी नाही अलिप्त हेची सांगती ब्रह्मपद. शंकररावांचे मरण चुकविले रावणाचे विष उतरविले. मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थरायांनी. विठाबाई ती पाटलीण 40चे शिजवी अन्न. ते 400 लोका पुरवून दाविली किमया स्वामींनी. जो मायावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला. या सिद्ध करोनी बोला दाविती स्वामी स्वतःच्या. बाळप्पा नाम एक भक्त शुद्ध निर्मळ त्याचे चित्त. तो सेवेकरी होऊनी रत झाला श्रीचरणांसी. कानोळे गावाचे नित्य जेविती से निजभक्ता भेटती. साक्षात अन्नप्रसाद अन्नपूर्णा. चिंतोपंत कुणी विष्णुभक्त तुलसी अर्पिती विष्णुप्रत. पूज स्वामी दारात आले परम भाग्याने. स्वामीस मानुनी नारायण केले त्यांनी भावपूजन. म्हणती स्वामी तव चरण लाभावे नित्यपूजन. भाव भक्ताचा ओळखिला चरण हवेत पूजेला. पदचिन्ह उमटूनी पाटाला गेले स्वामी राज ते. विष्णुस्वामी दोन्ही एक भिन्न रूपे तत्व एक. श्री स्वामींचे वैकुंठ नायक हाच होता सांगावा. भक्त पडता संकटात हाक ऐकोनी धाव घेत. अति हळुवार त्याचे चित्त वात्सल्य भाव मातेचा. लक्ष्मण कोळ्यांचे गलबत बुडत असता सागरात. स्वामींनीच देऊन हात गलबता सर्व त्या तारिले. अंध बालका देऊनी दृष्टी वेदचर्चा करविली मोठी. बाळे जिंकले विप्राप्रती त्या विवाद स्पर्धेत. ती पाहुनी स्वामी किमया शरणागत ते झाले पाया. म्हणती स्वामी सद्गुरुराया अपराध पोटी घाली बा. एका आवडीचे भक्त तीन आले स्वामींचे दर्शना घेत. हरिपंडित गजानन जेव्हा अक्कलकोटात.
अंतरीची पाहुनी भाव तिघांस तीन ठेविले नाव. शिव राम मारुती नाव ठेविले हरिभाऊंना. हरिभाऊंचे पूर्वसुचित संचित त्यांनी जोडिले स्वामी समर्थ. नाम मिरवुनी स्वामीसुत सागरी मठ उभारिला. मठी नित्य पूजा आरती स्वामीलीला लोका सांगती. समर्थांची वाढविली कीर्ती प्रचार कार्या करोनी. जीवा स्वयेचे न होय ज्ञान तेची त्याचे घोर अज्ञान. त्या आज्ञेनीच आत्मज्ञान अंतरीचे झाकोळते. स्थिर बैसोनी ध्यान लावता हेची डोळा मिटुनी आता पाहता. हृदयेची दिसे देवता आत्माराम रूपाने. कळवया गोष्टी करावी लागे अनन्य भक्ती. भक्तिमार्गेची तो श्रीपती भेटतो जीवा स्वामी समर्थ. जाधवरावांचे मरण सहजची द्याघन चुकविले वृषभास ती मुक्ती घेऊनी. अद्भुत लीला दाविली. एक यवन स्वामिसेवेस सदा सादर शुद्ध निर्मळ त्याचे अंतर दृढ निष्ठावान तो. त्यास पादुका दिल्या पूजना तेणे भक्त जोडिले नाना. आणोनी जोडिले श्रीचरणा व्हावया लोककल्याण. परी साहेब नाव ठेविले अक्कलकोटी प्रसिद्ध केले. स्वामीराय तया उद्धरिले सर्व घेऊनी आपुल्या. स्वामी ते पुत्रप्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीस हडूक देती. ती जाहली प्रसाद त्यागिसी घेतला प्रसाद दुसरीने. जिने प्रसाद स्वीकारला पुत्रलाभ तिला घडला. स्वामी किमया सामान्याला कशी कळाली ती सांगा. मनी विकल्प जेव्हा आला एकाने तो प्रसाद त्यागिला. दुजाने श्रद्धापूर्वक भक्षिला त्याला धनलाभार्ती. स्वामीसुत निमाल्यावरी कोण गादीवरी अधिकारी. पुसता आठविती काकूबाईंच दादास तुझ्यास्तव म्हणती मोत्यांचा स्वामी निज अंतरी. मोरपाखरा पुत्र दुसरा मोरपाखरा चारा आहे पहा ठेविला पादुका लावूनी याच्या शिरी केला तो उत्तराधिकारी. तेणेही सेवा निरंतरी केली दृढ भावाने. स्वकृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिक लागोनी. गादी दगड एक 25 मानुनी दाविली अवस्था योग्यांची. संता बाह्यरंगी न पाहावे तया अंतरंगी जाणावे. श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणावी ती योग्यता. सामान्यास धनाची तहान कोणा हवा मानसन्मान. स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्तिप्रेमाची. चिमी नामे बालभक्त पित्यासवे दर्शना येत. तिज आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीतसे. तिच्या हाती पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणी. पाणी पिऊन तांब्या त्यांनी दिला ढकलुनी विहिरीत. स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर. कृती चिमणी केली सत्वर भक्तवत्सल्य पाठीशी. पोटशुळाने भक्त पिडला स्वामीचरणी सोयीस्करपणे विसरला नवस केला अनुभव प्रचिती. पेढ्यात झाले ते निमित्त स्वामी काय बोध देत. मानसे लबाड विसरता गरज सरता आम्हास. भक्ती असावी जी चोख शुद्ध व्यवहार तो रोख. ओळखा शब्दांचा रोख करी भक्ती रोख इकडी. अनेक भक्त येती जाती सागरी जशी भरती ओहोटी. थोडीच निष्ठावान टिकती घेता परीक्षा त्यातुनी. स्वामी जरी का रागे भरती जरी धपाटा पाठी घालती. तरी आधाराचा हात देती आता कुंभारासारखा. अनन्यभावे जाता शरण श्रीचरणास होता लीन. भक्तांचे करीती रक्षण पाठीराखा होऊनी. ज्यांची भक्ती रे निष्काम त्यांस चालविती योगक्षेम. स्वामी देती त्या विश्राम ऐशा भक्ता निजपदा. स्वामी समर्थ दत्तावतार पूर्ण ब्रह्म परमेश्वर. त्याचा महिमा अपरंपार मी काय पामरे वर्णावा. शालिवाहन शके 1800 बहुधान्य संवत्सरे खासे. सोमवार चैत्र कृष्ण पक्षे केला अवतार समाप्ती. लौकिकदृष्ट्या स्वामी समर्थ जरी का झाले समाधिस्थ. तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी. ज्या ज्या स्थळी जाई हे मना तेथे घडावे स्वामिदर्शन. पाहता अंतरी डोकावून तरी स्वामी ओळखा. साद घालावी स्वामीप्रते आठवू ती वात्सल्यमूर्ती. श्रद्धा पाटावरी गोमटी मूर्ती बसावी पूजना. शुद्ध भक्त जल घालूनी करावे.